तर बघा काय मोठी बातमी आहे. राज्यातील काही शाळांमध्ये बोगस विद्यार्थी दाखवून पटसंख्या फुगवण्यात येत असल्याच्या तक्रारी होत आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण संचालनालयातर्फे मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील विद्यार्थी संख्येची काटेकोर पडताळणी केली जाणार आहे. यामुळे बोगस विद्यार्थी संख्या दाखवणाऱ्या शाळा व संबंधित संस्थांना चाप बसणार आहे. प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील विद्यार्थी उपस्थिती माहिती UDISE plus या पोर्टलवर संबंधित मुख्याध्यापकाद्वारे नोंदवण्यात येते. या पोर्टलवर नमूद असलेल्या विद्यार्थी संख्येनुसार दरवर्षी संच मान्यता अंतिम केली जाते. त्या आधारावर त्या त्या शाळांमधील शिक्षक पदाची संख्या निश्चित केली जात असते. परंतु काही शाळांमध्ये पटसंख्या वाढवून दाखवली जात असल्याने शिक्षकांची अनावश्यक पदे देखील निर्माण होतात. परिणामी शासनाला आर्थिक फटका सहन करावा लागतो अशा तक्रारी होत आहे. त्यामुळे पोर्टलवर दाखवलेली विद्यार्थी संख्या आणि प्रत्यक्ष वर्गात उपस्थित विद्यार्थी यांची खातरजमा करण्याचा प्रयत्न शिक्षण खात्याच्या या निमित्ताने आहे. या माहितीचे प्रमाणीकरण व सत्य पडताळणीची जबाबदारी कार्यक्षेत्रातील केंद्रप्रमुख व गट शिक्षणाधिकाऱ्यावर टाकण्यात आली आहे. त्यामध्ये अनियमितता झाल्यास केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी व मुख्याध्यापकाला जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा शिक्षण खात्यातर्फे देण्यात आला आहे. मुख्याध्यापकांनी नोंदवलेली UDISE plus पोर्टलवरील विद्यार्थी संख्येची माहिती केंद्रप्रमुखाकडे वर्ग केली जाते. पोर्टलवर प्राप्त झालेल्या माहितीची केंद्रप्रमुखांनी प्रत्यक्ष शाळेला भेट देऊन खात्री करायची आहे. विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी, परीक्षा दिनांकाच्या दिवशी उपस्थित विद्यार्थी, तसेच यापूर्वी शाळा भेट झाल्याच्या प्रसंगी असलेली दैनिक उपस्थिती या सर्व बाबी तपासून ही माहिती केंद्रप्रमुखांनी फेरपडताळणीसाठी गट शिक्षणाधिकारी लॉगिनला वर्ग करायचे. वर्ग झालेल्या विद्यार्थ्यांच्या माहितीची गट शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रत्येक पुनश्च पडताळणी करावी आणि योग्य असल्याची खात्री झाल्यावर 15 डिसेंबरपर्यंत ती अंतिम करावी, असे शिक्षण संचालनालयाकडून बजावण्यात आलं आहे. या पडताळणीसाठी राज्यस्तरावर देखील विशेष पथकाची निर्मिती केली जाणार आहे. या पथकाच्या माध्यमातून एकाच वेळी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती पोर्टलवरील नोंदणीप्रमाणे आहे की नाही हे तपासण्यात येणार आहे. सदर पडताळणीतील अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने विद्यार्थी प्रविष्ट झाल्याचे निदर्शनास आल्यास ज्या पातळीवर ही अनियमितता आढळून येईल त्या संबंधितावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.